नमस्कार. तर आज काय झालंय, सकाळी सकाळी पाऊस चालू झालाय आणि पाऊस चालू झालाय आणि आम्हाला एक ताईने म्हटले की आज माझा वाढदिवस आहे, ताई काय द्यायचं आजी लोकांना नाश्ता. तर पावसामध्ये काय खावंसं वाटतं, मिसळ, गरम गरम मिसळ पाव आणि भजी वगैरे. तर आज आपल्या आश्रमात मिसळचा बेत आहे. सगळ्या आजी लोकांना आज मिसळचा नाश्ता द्यायचा आहे. तर रोहित गेलाय बाहेर काही सामान आणायला आणि मी आता थोडंसं आजी लोकांना भेटते आणि मिसळचं मी मटकी वगैरे थोडंसं टाकले, मी थोडंसं दाखवते तुम्हाला काय काय. तर इथं मटकी आपण घेतलेली आहे पाण्यामध्ये, म्हणजे उकळून शिजवून मीठ हळद टाकून. तर ह्याला आता मसाला टाकायचा आपण. मटकी मी भिजू घातली होती आपल्या इथं आश्रमातच, मोडा आणून मटकी असतेच फ्रीजला. तर ही मटकी शिजवून घेतली. इकडं रोहित गेलाय मसाला वगैरे आणायला, पाव वगैरे फरसण वगैरे घेऊन येतो आई म्हटला. तर तो गेला आणायला. आणि थोडंसं आज आभाळाचं वातावरण आहे, लाईट पण गेली आहे आणि काल पार्सल आलेलं आहे आपल्याला, ताईंनी पाठवले. तर हे फोडून बघायचं, ह्याच्यामध्ये काय आहे माहिती नाही खरंच. तर थोड्या वेळाने बोलवूया कुंभारला आपण. आपले बाबा आलेत खाली. काय चाललंय? राम राम.
राम राम.
कसं आहे, बरं आहे का?
बरं आहे.
बरं आहे.
जातो.
हा बाहेर. अरे देवा, जुलीला आता खाट संपला का? खाटवर बसायचं झालं?
खाट संपला आता तिचा.
हा
काही खाट संपला तिचा आता. आता टेबलवर बसली, टेबलवर.
आता ह्याच्यावर बसायचंय काय जुली? कशावर बसशील, काय करशील, काय तुला काही बसायचं?
काय सांगता येत नाही, काय सांगता येत नाही.
हा हा टेबल वरी न्यायचाय मला.
हो बघ काय काय म्हणते, टेबलवर न्यायचा का बसली तू?
हा
तुला खाट आहे नाही तर गुदडी आहे, खाट आहे, गुदडी भिजली.
हान ग भामा जरा, हान ग तिला.
हाणू का?
हा हा
का बसती कुठं बी ग? आगाव झाली नुसती.
हा हा हा
कुठं बी बस, कुठं बी बसती, कुठं बी एक गाणं म्हण, म्हण जाऊ एक गाणं गाणं हो हो हाणू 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 उई बघ हाणू नको ताय आपल्या सवय त्याने आमच्या झुला हा नको का बाय म्हणते, बसली बसू दे.
गाणं म्हणते तुझी जुली, गाणं म्हणते का? हान हान थोडंसं अजून अजून हान, तुला माघारी हाणल आता. हा हान ग भामा, हान हान. जुली सेकंड सेकंड सेकंड, चला सेकंड
आता टेबलवर बस. दे दे चल, दे दे दे
सेकंड डे आईला.
बघ.
आजीला सेकंद दे.
दोन्ही पण नाही, दोन्ही पण नाही.
मग आमच्या रुसली बाई तू रुसली का ग?
ते बसण्याची पद्धत बघितली का? उतर खाली लवकर जुली. होय, हिला मागू आपण सेकंड मागू हिला.
ती एवढ्या टाकते
Second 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 second.
Second day, second day.
शाणी आहे ना तू?
शाब्बास.
ओ गुड गर्ल, ही गुड गर्ल आहे ग, गुड गर्ल आहे ग, ही हुशार गुड गर्ल आहे माझी.
आई ग, गुड गर्ल बरे.
दादा तिथे.
ते तोंडावर ते चार जांभळे जांभळे असं काय उचलले?
हा झालं लगेच. हा मग अशी पाऊस आला नव्हता का, ते तोंडावर पाणी पडले.
हा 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 हा, त्याच.
तुम्ही दोघी एकमेकीकडे बघत बसलाव का असं टकमक टकमक? काय बसण्याची पद्धत आहे बाई.
मग बसतो आम्ही
थोडासाच पाऊस झालाय,
सगळं ओलं गार झालं.
होऊ दे ना, पाऊस पाहिजे आपल्याला. हा मग पाऊस पाहिजे.
पाहिजे ना आपल्याला सगळ्याला.
ती जाऊन उभारली तिकडं. काय मग काय रोज निसतं होय?
बरं बरं, हे आहे का ही गुंजभर गुंजभर कापलं काहीच आहे म्हणजे मग चांगला बसेल.
हं. काय करू, मला रोज वेगळं काम निघाला रोज, म्हणून कटाळा आलाय तुम्हाला. होय, कवा मला जाणं होतं काय माहीत.
सांगून
हा काय तर खोटं बोलते पोरगी उगाचची. होय,
असू द्या असू द्या असू द्या.
काय करावं आता, तुम्ही तर बघताय की. होय, पाहुणे येते तर दिवसच जातो, मग पाऊस चालू होतो. हा सगळं आणायचंय पण कसं करावं?
हे तुम्हाला आशीर्वाद देणार आहे सगळ्या.
आशीर्वाद काय माहीत आशीर्वाद देतोय का काय देतोय.
नाही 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 नाही, आशीर्वाद सगळ्याचा, सगळ्याचा. काय नाही,
तुमचा आशीर्वाद असू द्या मला. हा
हे का नाही घातलं या आशीर्वाद लागला. तुम्ही नका देऊ पाणी, नुसतं पाणी दिलं का तर बाद झालं.
हम्म हम्म जेवायला देत ना का मग मी?
नाही जेव्हा घातलं तर चालतंय, पण पहिलं मनुष्य आलं की पाहुणा आल्यावर आपण कसं देतो तर तांब्या भरून, तसं पाणी दिलं समाधान.
हा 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 म्हणजे हा हम्म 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 दारात आलेल्या माणसाला आहे का नाही, त्याच्या सारखं पुण्य नाही कुठं.
तुम्ही काय आणा का बाकीचं, नुसतं डोळा आणा.
हा जोडा आणणार आहे, जोडा चष्मा सगळं माझ्या लक्षात सगळं आहे.
नाही चष्मा हे बाकीचं काय नाही.
हम्म
आता का नाही कपडे नको, काही सुद्धा नको. मरणाचे कपडे झाले, आता काय कपडे करायचं.
<laughs> बर बाकीचा हम्म हा हा
आता कुपरी झाली, टोपी टोप्या दोन झाले, एक त्यानं टाकले कुठे कोणाला टाकू, एक आहे.
हम्म हा आता अजून देते ना फेटा, अजून सगळं आणणार आहो.
तुम्ही का नाही काय आणायचं ते आणा तुमच्या मनानं. मी आता का नाही अजिबात बोलत नाही, फक्त मी म्हणतो चष्मा आणा, बाकी काय.
चष्मा. खायचं काय समाधान झाले का मन, का अजून खायचं काय राहिलंय? खायचंय बाबा खायचंय, एक अजून चीज राहिली खायची. होय भाकर.
आता मगाशी ती सफरचंद दिला कापून मला, अर्धा अर्धा दिला नाही, त्यांच्या देखतात त्यांच्या हातात दिला.
हा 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 हा
मला मला नको, मला चावत नाही, काय करायचं
खाऊ वाटत नाही. हा हा
चावानाच ते चावत नाही, मला हे घेऊन जा.
म्हणून तर आज कडका कडक मिसळ बनवली तुम्हाला खायला. कुंभार हा ते घेऊन ये इकडं.
हा ठेव खाली. त्याच्यात काय बघायचंय आपल्याला, काय आलंय?
बघ ना.
चष्मा काढताल का थोडा वेळ? हा कातर घेऊन ये. या चला कुमार काढते.
बघा.
कोण आलंय? आणि ताई बसा. फोडायचंय काही बघा ना, फोडून फोडून बघा काय आहे त्याच्यात. कारण सगळं फोडले मी, थोडं फोडू लाग.
का काय आणलं बघत ना, का पार्सल आले ना का?
बघा बघा, बाय पार्सल बी पाठ केले आमच्या कुंभार मॅडमनी.
बघा काय आणले बघू ना.
अगो बाय, काय आहे कुंभार?
कपडे
हा
वा वा.
परकर.
काय आहे बघून हे कर.
परकर नाही.
हा काय आहे?
ते ह्याच्यात घालायचं.
हा उशाचे कवर आहेत.
उसाची कौरव.
धन्यवाद ताई,
धन्यवाद.
धन्यवाद म्हणावं.
कवर पाठवले, धन्यवाद.
<laughs> आम्ही घालू म्हणावं नक्की. हा हे पाव आणलेत, म्हणजे फ्रेश पाव आहेत.
आम्ही घालू.
आपण इथून बेकरीमधून आणतो नेहमी काय असेल तर. आणि केक पण आणलेला आहे. तर आजचा नाश्ता आपल्याला दिलेला आहे मुंबईवरून श्रुतीताईंनी, तरी फरसन. आणि हे झालेले आहे मिसळ, इकडे बनवून ठेवले. तर आता आपण न उशीर करता वरती जाऊया. आज थोडा उशीर झाला कारण ताईचा उशिरा फोन आला, म्हणून आपण उशिरा थोडासा नाश्ता देतोय. म्हणजे 9:30 होत आहेत आता. तर पहिलं नाश्ता घेऊन जाऊया वरती. तर आजची आमची ही मिसळ आहे अशी बनवली आम्ही, जास्त काही तरी नाही बनवली कारण कुंभारला काल ताप आला होता, कप आणि ताईला कप आहे. तर नॉर्मली आपण बनवलेली आहे मिसळ. तर हा असा मस्त पाऊस आलेला आहे आणि इकडं सगळे नाश्त्यासाठी बसलेत. ही एक फॅमिली आहे आमची. काय आहे आज बेत? ताठं लावलेले आहेत, इकडं आलेलं आहे सगळं. केक कापून घेऊया का आधी? हा मस्त पैकी केक कापून घेऊ आणि मग नाश्त्याची सुरुवात करू. हा आणि पाऊस आहे आज, कसं वाटतंय? छान वाटतंय ना? <laughs> चला चला आता केक कापूया आणि मग नाश्ता करूया आज. आणि आता आम्ही केक कट करणार आहोत. तर श्रुतीताईला म्हणावा आशीर्वाद.
आशीर्वाद.
ताई आशीर्वाद.
हा म्हणा, बार बार दिन ना, बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
किती ताईचा वाढदिवस आम्ही साजरा करणार आहे.
Happy birthday to happy birthday.
Happy birthday.
Happy birthday to Shruti, happy birthday to, happy birthday Shruti ताई, आशीर्वाद आहे. आजचा आपला नाश्ता आणि मस्त मुसळधार पाऊस यायला पाहिजे अजून जरा जोऱ्यात, असा आनंद येईल ना ह्या मिसळचा. घ्या घ्या सगळ्यांनी घ्या घ्या पटापट. आम्हाला द्या आम्हा, घ्या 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 सगळ्यांनी घ्या. अजून काही लोक राहिलेत, अजून पाव आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा खा चला. <laughs> लिंबू पाहिजे होता का कुणाला? होय लिंबू पाहिजे होता? चमचे नाही आहेत का आपल्याकडे? चमचे भरपूर आहेत, आहेत ना? तुम्हाला आणायचं असेल तर आणा, बाकीच्यांना बी काय आणायचं असेल तर. वत्सला मावशीला पण पाहिजे वाटतं, थांबा आण त्याला अनिता ताई. तर आज आमच्या शोध वृद्धाश्रमातला असा बेत होता आणि खूप छान वाटतं एवढी सगळी फॅमिली एकत्र बसून नाश्ता करणं, जेवण करणं, आहे का नाही? आणि हे रोजचं आहे बरं आमचं, रोज असतं सकाळी सगळे मिळून वरी बसून नाश्ता करतात, जेवण करतात. हा चहा पण. कशी झाल्या मिसळ? मस्त आवडली? धन्यवाद. अम्मा अम्मा कशी झाल्या मिसळ? मंची कुंदना म्हणजे काय म्हणली का? चांगलं आहे ना? खा खा ग माझी बाय. <laughs> खा खा.